केळीसाठी प्रसिद्ध असलेल्या वसईमध्ये 54 किलो 500 ग्राम वजनाचं फणस जे आहे हे आढळून आलेलं आहे. आपण जर बघितलात तर आपण आता नालासोपारा पश्चिमेच्या नाळे या गावातील आनंद पाटील यांच्या केळीच्या बागेमध्ये उभा आहोत. या ठिकाणी जर बघितलं तर या केळीच्या बागेमध्ये जवळपास 7 ते 8 जे झाडं आहेत हे फणसाची झाडं आहेत आणि त्याच फणसाच्या झाडाला जवळपास 54 किलो 500 ग्राम वजनाचं जे फणस आहे हे लागलेलं होतं आणि ते फणस जे आहे आतापर्यंतच्या काळामध्ये प्रथमच निदर्शनास आले असल्याची माहिती देखील या ठिकाणच्या ग्रामस्थांनी आणि शेतकऱ्यांनी दिलेली आहे.
हा फणस जो आहे साधारण एक 8-10 वर्षापूर्वी आम्ही झाड लावलं होतं. सुरुवातीला त्याला काही फणस आले नाहीत, तर मागील 2 वर्षापासून छोटे छोटे फणस यायचे त्याला, पण ते काळे पडून गळून जायचे. तर ह्या वर्षी त्याला 3 फणस चांगले लागले होते. तर आपल्याकडे वसईमध्ये तसे फणस आम्ही भाजीसाठी वापरतो, पण म्हटलं हे पहिल्यांदाच आले तर आपण बघूया पिकतो कसा तो, त्यासाठी आम्ही ते ठेवून दिले. तर 2 फणस जे होते साधारण 35 ते 40 किलोच्या आसपास त्याचं वजन असावं. हा तिसरा जो फणस होता हा सर्वात मोठा होता. तर तो आम्ही का तर ते आम्हाला लक्षात आलं की हा खूप वजनी आहे. मग आम्ही घरी काटा घेऊन त्याचं वजन केलं, तर ते वजन तब्बल 54 किलो 500 ग्रॅम इतकं भरलं.
याआधी कधी असा हा फणस आला होता?
नाही, पहिल्यांदाच एवढा मोठा फणस आम्ही म्हणजे मी तरी पाहिला आणि आमचे जे काही काका वगैरे आहेत ज्यांचं 90च्या जवळपास वय झालेलं आहे त्यांना मी विचारलं, तर मुळात आमच्या इथे फणसाची झाडं तशी कमीच आहेत वसई पट्ट्यामध्ये, पण तरी पण एवढा मोठा फणस त्यांनी पहिल्यांदा पाहिला 54 किलो वजनाचा.
आता एवढा मोठा फणस म्हटलं तर या फणसाची टेस्ट तर आपण घेतलीच असेल, कशी काय,
हा फणस तसा एकदम काही मधुर नाहीये, कारण मला वाटतं ना तो बहुतेक तिथून पाणी जातं, पाट असल्यामुळे तो थोडासा गोडीला कमी होता. पण त्याचा जो गरा होता आतला तो साधारण एक 6 ते 7 इंच इतका मोठा गरा होता, म्हणजे 100 ग्रॅम एक गरा वजनाला भरायचा.
किती किलो भरलेलं
ते गरे साधारण ते 33 किलोच्या आसपास भरले.
आणि
एक किलोला साधारण 10 गरे बसायचे.
आणखी अजून आपल्या शेतीमध्ये काय काय पिकतं, काय काय वेगळं पण आहे याच्यामध्ये?
इथे आम्ही केळी लावतो आणि खास करून विशेष म्हणजे राजेळी म्हणून जी केळी आहेत, जी सुकेळी बनवतो ज्यापासून, ती आमच्या पट्ट्यामध्ये जास्त करून आम्ही लावतो. त्याची जवळजवळ 500-600 झाडं आम्ही लावलेली आहेत ह्या परिसरामध्ये.
सुपारीचे पण उत्पन्न घेतलं,
सुपारी पण आपल्याकडे सुपारी पण आहे, काही नारळाची झाडं आहेत. आजूबाजूला आम्ही ते सुपारी आणि नारळाची झाडं लावतो.
किती एकरमध्ये?
ही एकूण वाडी जी आहे ते आमच्या संपूर्ण पाटील कुटुंबाची एक 6 एकरच्या आसपास वाडी आहे.
इतर शेतकऱ्यांना काय आव्हान असेल आता शेतीबद्दल? विविध पिकं जे आहेत हे संकरितीकरण करून सुद्धा पिकवले जात आहेत, परंतु कुठेतरी निसर्गाचा समतोल राखण्यासाठी ग्रामीण भागातील जे शेतकरी आहेत तर त्यांना काय संदेश असेल?
इथे कसं आहे, आता वसईत जसं तुम्ही म्हटल्याप्रमाणे शहरीकरणाचा वेग झपाट्याने वाढतोय, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी लोकांनी आपल्या जमिनी ह्या व्यावसायिक उपयोगासाठी आणायला लावलेल्या आहेत, शेतीच्या चांगल्या जमिनी. पूर्वी जुनी जुनी मंडळी जी होती ती शेतीच्या जमिनीची खूप काळजी घ्यायची, पण आता नवीन मंडळींनी त्या जमिनी व्यावसायिक उपयोगासाठी वापरायला लागल्यामुळे शेतीचं प्रमाण हळूहळू कमी व्हायला लागलं आहे. परिणाम इथे ज्या त्या मुळी ज्या केळीच्या जाती होत्या, वेलची म्हणा किंवा ह्या त्या हळूहळू नष्ट व्हायच्या मार्गावर आहेत. तर ते वसईकरांपुढे एक मोठं आव्हान आहे की आपल्याला ह्या जाती कशा टिकवता येतील, त्या दृष्टीने सगळ्यांनी थोडीफार शेती करायला पाहिजे असं माझं मत आहे.
तुम्ही काय करता आणि शेतीला किती वेळ देता, कसं काय?
मी मुंबईत एका नामांकित इस्पितळात काम करतो आणि राहिलेला वेळ संध्याकाळी 5 वाजता आल्यानंतर मग मी शेतीमध्ये 1 तास 2 तास दररोजचं देतो. त्यामध्ये मला समाधान मिळतं आणि थोडंफार फळं वगैरे आपण लावतो, जे केळी म्हणा किंवा वांगी, भाजीपाला वगैरे आपल्याला जो लागतो त्या मी इथे पिकवतो.
कशा पद्धतीचं रोटेशन असतं?
रोटेशन म्हणजे एक तर खरं म्हणजे शेतीचा व्यवसाय हा पूर्ण टाईम करण्यासारखाच आहे, पण तेवढा वेळ नोकरी करणाऱ्याला थोडं शक्य नाही आहे. पण आपण एक आवड म्हणून रोज किमान 1 तास 2 तास तरी त्यासाठी वेळ काढला तर चांगली शेती होऊ शकते, हे माझ्या अनुभवातनं लक्षात आलेलं आहे.
नक्कीच आपण जर बघितलं असाल तर 54 किलो 500 ग्राम वजनाचं फणस जे आहे हे प्रथमच वसईमध्ये आढळलं असल्यामुळे ग्रामस्थांमध्ये आणि शेतकऱ्यांमध्ये एक आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि चांगल्या पद्धतीने शेती ही सर्वांनीच केली पाहिजे, त्यामुळेच आपल्या निसर्गाचा समतोल राखला जाऊ शकतो असा संदेश देखील आनंद पाटील या शेतकऱ्यांनी दिलेला आहे. निश्चितच आपण पाहिलेली बातमी ही आपल्याला आवडली असेल तर आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून आपली प्रतिक्रिया देऊ शकता आणि APS Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.